जीवनातील धनाचे मार्ग बंद झालेले आहेत. कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरी यश मिळत नाहीये. कितीही माता लक्ष्मीच्या सेवा केल्या तरी माता लक्ष्मी घराकडे प्रसन्नच होत नाहीये. कितीही कष्ट करून घरात पैसाच येत नाहीये. पैसा आला तर तो टिकतच नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गातून घरातून हा पैसा निघून जात आहे. आर्थिक प्रगती जी आहे ती खुंटत चाललेली आहे. घरामध्ये असणारी गरिबी वाढत चाललेली आहे. कितीही काही केलं तरी दारिद्र्य कुठेच कमी होत नाहीये आणि पैशांच्या ज्या वाटा आहेत त्या सतत बंद होत चालल्या आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा, घरामध्ये धनाची आवक वाढवणारा, घरात पैशांचा ओघ वाढवणारा एक माता लक्ष्मीचा बीज मंत्र सांगणार आहे. हा एक मंत्र जर तुम्ही घरात म्हणायला सुरुवात केली, या मंत्राचं पठण जर तुम्ही घरात करायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात, तुमच्या घरात चहू बाजूने पैसा येईल. या मंत्राने तुमच्याकडे पैसा चुंबकासारखा खेचला जाईल. घरात होत असणारी धनहानी कमी होईल. जे जे धनाचे बंद झालेले मार्ग आहेत ते सर्व मार्ग खुले होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुमची आर्थिक प्रगती जी आहे ना ती झपाट्याने होईल. बघा, हा मंत्र तुमच्या आयुष्याचं सोनं करेल, तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देईल. अत्यंत प्रभावी असणारा हा मंत्र जर तुम्ही आपल्या घरात म्हणायला सुरुवात केली तर त्याचा असंख्य पटीने लाभ होईल आणि खास करून आपली जी आर्थिक चणचण आहे ती कमी होईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, कुणा कुणीच खरं तर असं नसेल की ज्याला आयुष्यात पैसा नकोय. प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या आयुष्यात माझ्याकडे पैसा असावा. खूप नाही पण काही ज्या महत्त्वाच्या गरजा असतात त्या गरजा पूर्ण होण्या इतका तरी पैसा हा नक्कीच असावा. त्यासाठी आपण दिवसभर झटतो, राब राब कष्ट करतो, सगळं करतो, पण तरीही बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसाच येत नाही. पैसा नसल्यामुळे बऱ्याच वेळा आपण डिप्रेशनमध्ये जातो. चार लोकांच्यात आपण अपमान सहन करतो. बघा, पैसा नसेल तर आपल्या घरातला कुठला एखादा व्यक्ती आजारी असेल आणि आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तर हॉस्पिटलमध्ये घेतलं जात नाही. कारण जर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं असेल तर सगळ्यात अगोदर पैसे जमा करावे लागतात, डिपॉझिट जमावी करा करावी लागते. मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं असेल त्याच्यासाठी जर चांगली शाळा तुम्ही निवडलेली असेल तर तिथेही लागतो तो पैसा.
म्हणजे पैशांशिवाय कुठलंच काम घडत नाही. पैसा असावा गरजेपुरता, अगदी खाऊन पिऊन घराचं व्यवस्थित व्हावं इतका तरी पैसा हा नक्कीच असावा. पण बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात हे पैशांचं सुख नसतं. हे सुख मिळवण्यासाठी बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये ही सेवा करायला सुरुवात करा किंवा हा मंत्र म्हणायला सुरुवात करा. कितीही कितीही काही झालं, कितीही अडथळे आले, कितीही संकट आले, कितीही काही झालं तरी तुम्हाला या उपायानंतर कुणीच श्रीमंत होण्यापासून रोखणार नाही. बघा, हा उपाय तुमच्या आयुष्यात राजयोग आणण्यासाठी आणि श्रीमंती आणण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. आता जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कुठला मंत्र आहे सगळं सांगते. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ही आपल्याला कुठल्याही गुरुवार, शुक्रवार किंवा मंगळवारपासून करायची आहे. लक्षात ठेवा, माता लक्ष्मीसाठी समर्पित असणारा जो दिवस आहे त्याच दिवसापासून या सेवेची सुरुवात करायची आहे. मग तुम्ही पौर्णिमेपासून केली तरीही चालेल किंवा मग मंगळवार, शुक्रवार किंवा गुरुवार. ठीक आहे. सगळ्यात अगोदर देवघरात जिथे माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो, टाक जे काही असेल तिथे एक स्वच्छ सुंदर तुपाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. समोर बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, तुम्हाला तिथे बसायचं आहे. त्याच्यानंतर दोनही हात जोडून माता लक्ष्मीला शरण जायचं आहे. तुमच्या आयुष्यातून काही चुका झाल्या असतील किंवा काहीही चुकलं असेल तर त्यासाठी क्षमा मागायची आहे. सगळ्यात आधी क्षमा मागायची. त्याच्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती इच्छा माता लक्ष्मीला सांगायची. पूर्ण एकाग्रते एकाग्रतेने स्वच्छ मनाने माता लक्ष्मीसोबत तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीला कळवळीने शुद्ध मनाने तुमची प्रार्थना सांगायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर एक रुपयांचं एक नाणं किंवा एक कवडी घ्यायची. या दोन बोटांमध्येच ती कवडी किंवा एक रुपयाचं नाणं असलं पाहिजे. लक्षात ठेवा, या दोन बोटांमध्ये ती कवडी किंवा एक रुपयाचं नाणं पकडायचं. आता समजा ही कवडी मी पकडलेली आहे तर तुम्हाला त्या कवडीला असा स्पर्श करायचा आहे, ती कवडी चोळायची आहे. अगदी हे बोट लावलं तरीही चालेल, तुम्हाला ती कवडी जी आहे ती स्पर्श करायची, तिला असं चोळायचं म्हणजे ती जागृत करायची आहे. एक रुपयाचं नाणं जरी असेल तरीही चालेल, त्या एक रुपयाच्या नाण्याला असं तुम्हाला हे बोट घासायचं आहे, म्हणजे घासून किंवा घर्षण करून तुम्हाला यातील जा यातील जी माता लक्ष्मी ची प्रतिमा आहे किंवा माता लक्ष्मीचा जो सास आहे तो तुम्हाला यामध्ये जागृत करायचा आहे. म्हणून तुम्हाला हे एक बोट याच्यावरती घासायचं आहे आणि हे एक बोट घासत तुम्हाला आता जो मंत्र सांगतेय हा मंत्र तुम्हाला एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे. मंत्र जो आहे तो कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र आहे, जो धनाला आकर्षित करण्यासाठी, पैशांची आवक वाढवण्यासाठी, घरात आर्थिक प्राप्ती होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, मंत्र असा म्हणायचा आहे, हे बोट तुम्हाला याला घासत तुम्हाला असा मंत्र म्हणायचा आहे, ओम ह्रीम श्रीम श्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धन पुरय पुरय नमः. ओम ह्रीम श्रीम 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धन पुरे पुरय पुरय नमः. ओम ह्रीम श्रीम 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धन पुरय पुरय नमः. ठीक आहे, हा मंत्र एकावन्न वेळा म्हणायचा आहे. मंत्र जर व्यवस्थित नसेल कळला, बॅक जाऊन पुन्हा बघा किंवा फक्त यूट्यूबला कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र टाका, गुगलला कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र टाका, हा मंत्र स्क्रीनवरती तुम्हाला समोर दिसेल. हा मंत्र एकावन्न वेळा तुम्हाला म्हणायचा आहे आणि तो रुपया किंवा ती कवडी तुम्हाला अशी त्या कवडीला तुम्हाला असा स्पर्श करायचा, म्हणजे घर्षण करत राहायचं आहे, जेणेकरून त्यातील जी लक्ष्मीची असणारी जी प्रतिमा आहे ती जागृत होईल. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तो एक रुपयाचा नाणा किंवा ती जी कवडी आहे ती एका लाल फडक्यात बांधायची आहे आणि तुम्ही जिथे तुमचं धन संपत्ती पैसा जे काही ठेवता तर त्या पेटीमध्ये किंवा त्या पैशांसोबत तुम्हाला ती म्हणजे ती कवडी किंवा तो एक रुपया तुम्हाला त्या लाल कापडामध्ये बांधूनच ठेवून द्यायचा आहे. जेव्हा असं वाटेल की आता माझ्याकडे खूप धन आलेलं आहे, आता धन आकर्षित होत आहे, पैशांची आवक बऱ्यापैकी वाढलेली आहे, आता माझ्याकडे मला जितका हवा होता तितका पैसा यायला लागलेला आहे, धनाचे मार्ग खुले होत आहेत, घराकडे लक्ष्मी खेचली जात आहे, तर त्यावेळेस तुम्ही हा एक रुपयाचा नाणा तिथून काढायचा आणि कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तो दानपेटीत टाकून यायचा. कवडी असेल तर ती माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवून यायची. बघा, हा उपाय असंख्य पटीने तुम्हाला लाभ देईल. जेव्हा तुम्ही हा उपाय, हा मंत्र म्हणाल, जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीला शरण जाल, माता लक्ष्मीची तुम्ही एकाग्र होऊन बोलाल, जेव्हा तुम्ही तो नाणा किंवा ती कवडी घर्षण करून त्या मंत्राचं पठण कराल, तेव्हा एक ऊर्जा, एक शक्ती तुमच्या अवतीभोवती जागृत होईल आणि ही शक्ती तुमच्या घरात धनाला खेचून आणण्यास तुम्हाला मदत करेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.